बाप मेल्यावर पोर कोपऱ्यात मुसू मुसू करती, बाप मेल्यावर पोर कोपऱ्यात मुसू मुसू करती, पण लेक लाडकी फोडी हंबरडा येऊन वेशीवरती, पण लेक लाडकी फोडी हंबरडा येऊन वेशीवरती. आणि आजकाल जे तुम्ही फॅड घडलेले आहे, तुम्हाला सांगितलं आज बऱ्याच घटना घडू लागलेल्या आहेत. म्हणून पोरी तुला एक गोष्ट सांगणार आहे जाण्याच्या अगोदर, कारण तुझ्यामध्ये खूप मोठी ताकद आहे, तुझ्यामध्ये खूप मोठी शक्ती आहे, पण एका गोष्टीमुळं तुझ्या घराला, तुझ्या आई वडिलांना, तुझ्या बाबांना, तुझ्या नातलगांना मान खाली घालावी लागते. आणि पोरा तुझ्यामुळे सुद्धा ज्या बापानं तुला जन्म दिला, ज्या बापाला तुझ्यावरती गर्व असतो, हल्ली त्या प्रकार भरपूर वाढलेले आहेत, हल्ली त्या घटना वाढलेल्या आहेत. हे शाळेमध्ये अभ्यासक्रमामध्ये खरं तर पाहिजे आहे, कुणी बोलण्याचं धाडस करत नाही. पण पोरी तुला जाता जाता सांगतो, लाडाची लेक लाखात एक हवं ते कर. पोरी लक्षात ठेव, तू लाडाची लेक आहेस, लाखात एक आहेस, हवं ते कर. पोरी लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जाण्याच्या अगोदर एकदा तुझ्या आई वडिलाचा विचार कर. पोरी पोरा तू पण लाडाचा लेक, टाळ्या नाही वाजवल्या तरी चालतील लेकरांनो, मी तुमचा बाप आहे, पण हे परिवर्तन झालं पाहिजे, तुमच्या मनामध्ये रुजलं पाहिजे, बापाच्या वेदना तुम्हाला कळायला पाहिजेत. पोरा तुला पण सांगतो, लाडाचा लोक लाखात योग हवं ते कर, पण कुठल्या तरी पोरीचा हात धरायच्या अगोदर एकदा तिच्या आई वडिलाचा विचार कर. पोरी तुला माहित नाही म्हणून सांगतो, ज्यावेळी तुझा जन्म झाला घरामध्ये दिवाळी साजरी झाली. पोरीनो भान ठेवा, लक्षात ठेवा, ज्यावेळी तुमचा जन्म झाला जगाच्या पाठीवर तुम्ही सांगता सोन्या मोन्या गोम्या कोणतरी माझ्यावरती प्रेम करतोय, 6 महिन्यापासून करतोय, 1 वर्षापासून करतोय, 10 वर्षापासून करतोय. कारण मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळी मी कॉलेजमध्ये कार्यक्रम करतो, मुली येऊन मला प्रश्न विचारतात, त्यामुळे मला कळालं प्रत्येक मुलगी सांगत असते माझ्या वेदना फक्त त्यालाच कळतात, माझ्या आई वडिलांना कळत नाही. कोण 6 महिन्यापासून कोण प्रेम करतो, कोण शाळेत असल्यापासून करतो, कोण म्हणतं मी पहिलीत असल्यापासून माझ्यावरती प्रेम करतो. पण लक्षात ठेवा, या जगाच्या पाठीवर तुमच्यावरती आई वडिलासारखं कोणच प्रेम करू शकत नाही. याचं कारण आहे, प्रत्येक जण तुमच्या दिसण्यावर, वागण्यावर, बोलण्यावर प्रेम करू शकतो, पण या जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त 9 महिने जास्त प्रेम करणारे तुमचे आई आणि वडील आहेत. लक्षात ठेवा, त्याची सर कुणालाच येणार नाही. पोरी ज्यावेळी तुझा जन्म झाला घरामध्ये दिवाळी साजरी झाली, बाप छाती भरवून सगळ्या गावाला सांगत होता माझ्या घरी लक्ष्मी आली, माझ्या घरी लक्ष्मी आली. लक्षात ठेव, बापाची गर्वानं फुगलेली छाती गर्वानं फुगलेली ठेवशील आयुष्यभर. लाडाचे लेक लाखात एक हवा ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरायच्या अगोदर फक्त एकदा तुझ्या आई वडिलाचा विचार कर. पोरी ताप यायचं तुला, तडपडायची तिकडं आई. बाळानो तुम्हाला जर कधी आजारी पडला लक्षात ठेवा, बाप स्वतःच्या अंगारावरती थंडताप काढतो. तुमचा चेहरा जरी पडला बाप लगेच आईला म्हणतो बघ माझ्या पोरीला काय झालंय. बाप पोरानो तुम्हाला बघायचं असेल एक दिवस फक्त घरी चेहरा पडून जावा, बाप लगेच म्हणतो अगं काय झालंय का पोरगाला, पोरगा नाराज झालंय. ताप यायचा तुला, तडपडायची तिकडं आई.
डॉक्टरकडे घेऊन गेल्यावर डॉक्टर म्हणायचे, अहो नॉर्मल थंड ताप आहे, घाबरण्यासारखं काहीच नाही, ठेच लागते तुला. पोरांनो ठेच लागते तुला. आई बापाच्या काळजामध्ये होतं चर्र, लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जाण्याच्या अगोदर फक्त एकदा तुझ्या आई वडिलाचा विचार कर. पोरा तुला पण सांगतो, ध्येय भरपूर गाठायचंय, भरपूर आयुष्यात काही करायचंय, प्रेम करायचंच आहे, प्रेमाला माझा अजिबात विरोध नाही, पण लक्षात ठेवा प्रेम कधी करायचं, निसर्गाला अनुसरून करायचं. निसर्ग सांगतो आता या महिन्यामध्ये तुम्ही जर गहू पेरला, गहू 100% पोरांनी येणार आहे, पाणी आहे, जमीन आहे, गहू येणार आहे, गहू वाढणार आहे, त्याला लोंबी सुद्धा लागणार आहे. पण चॅलेंज देऊन सांगतो, तुम्ही कुठलंही औषध मारा, त्या लोंबीला दाणे लागणार नाहीत, कारण निसर्गाचा नियम आहे, घात महत्वाचे असते. ज्यावेळी जे करायचं तेच करायचं, लक्षात ठेवा. आता तुमचं वय हे प्रेम करण्याचं नाही बाळांनो, प्रेम करायला कधीच विरोध करणार नाही मी, कारण प्रेमासारखी शक्ती या जगामध्ये दुसरं कशामध्ये सुद्धा नाही. पण प्रेम करायची वेळ नाहीये, प्रेम करायची वेळ नंतर येते. अगोदर तुम्ही स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे. एकदा का तुम्ही डॉक्टर झाला, वकील झाला, इंजिनियर झाला, 100 पोरी मागे लागतील. पोरीने एकदा का तुम्ही शिकला, सुशिक्षित झाला, तुम्हाला अजून बुद्धी नाही. ज्यावेळी तुमची बुद्धी मोठी होईल, 21 वर्षाचं होऊन जाताल, तुम्हाला कळायला पाहिजे प्रेम म्हणजे नक्की काय. त्यावेळी 100% करायचं लक्षात ठेवा. मी तुम्हाला प्रेमाला कधी सुद्धा विरोध करणार नाही, लक्षात ठेवा. कपड्यापासून पुस्तकापर्यंत बापानं तुला नेटकच पुरवलंय. बघा पोरीनो, विचार करा मनामध्ये एकदा, पोरा तुला सुद्धा कपड्यापासून पुस्तकापर्यंत बापानं नेटकच पुरवलंय, तुझ्यासाठी तुझ्या आई बापानं स्वतःच रगात घामामध्ये जिरवलंय. पोरीन तुम्ही तर सावलीला बसलेला आहात, साधा विचार करा, तुम्हाला सावलीला बसलेला आहात, बरेच बालक, बरेच पालक, बरेच बालक बसलेले तोंडावरून हात फिरतो, घाम पुसताय. विचार करा, तुमचा बाप आज सुद्धा उन्हामध्ये बसलेला आहे, एकदाही तो घाम पुसत नाही. हा फक्त बसलेला बाप दिसतोय तुम्हाला, पण बरेच बाप रानामध्ये राबत असतात. माझी पोरगी सावलीत बसावी, माझी पोरगी शिकावी, माझं पोरग शिकावं म्हणून तुमचा बाप रानामध्ये राबत असतो. लक्षात ठेवा, स्वतःच रगात घामामध्ये जिरवत असतो. लक्षात ठेवा, पोरी तुझ्यासाठी पुस्तकापासून कपड्यापर्यंत नेटकच पुरवलंय, तुझ्यासाठी तुझ्या बापानं स्वतःच रगात घामामध्ये जिरवलंय. आलाच जर विचार चुकीचा मनात कधी, पोरानं जर चुकीचा विचार मनात कधी आलाच तुमच्या येणार आहे, वय आहे, याला ऑप्शन नाही, पण आलाच जर चुकीचा विचार मनात कधी, आई बापाचा कष्ट आठवशील क्षणभर. लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जाण्याच्या अगोदर फक्त एकदा तुझ्या आई वडिलाचा विचार कर. पोरी लक्षात ठेव, तुझा लाड पुरवण्यामध्ये बापाला कळतच नाही वर्षामागून वर्ष कसं निघून गेली. पोरी तू कधी मोठे होते बापाला कळत नाही. प्रत्येक कॉलेजमध्ये जाताना मुलींचा एक प्रश्न मला विचारलेला असतो, त्याचं उत्तर तुम्हाला देणार आहे. हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडलेला असतो. तुझा लाड पुरवण्यामध्ये बापाला कळत नाही वर्षामागून वर्षे कशी निघून गेली. एक दिवस आई सांगते, पोरगी मोठी झाली, पोरगी वयात आली. सगळ्यात महत्वाचा पॉइंट सांगतो तुम्हाला. प्रत्येक पोरींचा मला प्रश्न असतो, सर तुम्ही सांगताय ठीक आहे, माझा बाप खूप छान होता, लहानपणी माझा बाप मला कुठेही पाठवायचा, मित्रांच्याकडे गेली जाऊन द्यायचा, पाहुण्यात गेली 8-8 दिवस लावून द्यायचा, मैत्रिणीच्या घरी गेली बाप कधी मला विचारू नव्हता किती वेळ झाला कधी उशीर झाला. पण हल्ली हल्ली बाप माझा खूपच रागवतो, मला धारेवरती देतो, मला सांगतो 7च्या घरात यायचं, सहलीला कुठं लावून देत नाही, कुठेही मला पाठवून देत नाही. त्या पोरींच्या मनामध्ये तो बाप शत्रू वाटू लागतो, हिटलर वाटायला चालू होतो. पण याच्या मागचं कारण सांगतो पोरी तुम्हाला, तुझा पोरी लाड पुरवण्यामध्ये बापाला कळत नाही वर्षामागून वर्ष निघून कशी गेली. एक दिवस आई सांगते पोरगी मोठी झाली, पोरगी वयात आली, आनंद होतो बापाला, पण आईला वाटते भीती. लक्षात ठेवा, बापाला आनंद होतो, बरं झालं माझी मुलगी निसर्गाचा जे निसर्गाचा जे नियम आहे ते नियम पाळण्यासाठी योग्य झाली, माझी मुलगी आता मोठी झाली. पण आईला वाटते भीती. आई रोज समजून सांगत असते बापाला, आई पण आणि बाई पण अवघड असते किती. तुमचा बाप रोज आईला सांगते, तुमची आई सांगते बापाला, दिसतं एवढं सोपं नाही बाईचं जगणं, एकदा मुलगी मोठी झाली म्हणजे खूप अवघड असतं, तिच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे. त्या दिवसापासून पोरी तुम्हाला वाटतं माझा बाप मला रागवतो, माझा बाप मला धारेवरती धरतो, माझ्यावरती प्रेम करणारा बाप अचानक माझ्यावरती रागवायला लागला, मला कोणी सहलीला पाठवत नाही. आणि पोरांनो तुम्हाला सुद्धा सांगतो, तुम्हाला सुद्धा एक सगळ्यात महत्वाची सूचना सांगतो, वयाच्या 12 वर्षापासून वयाच्या 22 वर्षापर्यंत जर तुमची सगळ्या गोष्टी कोण करत असेल विचार करा. वयाच्या लहानपणापासून सोडा, पण 12 वर्षापासून वयाच्या 22 वर्षापर्यंत तुम्हाला अगदी कपड्यापासून सर्व काही तुमचा बाप पुरवतो. पण या वयाच्या 12 वर्षापासून 22 वर्षापर्यंत तुम्हाला तुमचा बापच वाईट वाटतो. म्हणून म्हणतो पोरी लक्षात ठेव, पुन्हा मला विचारू नको बापाचं काळीज माझ्यासाठी का जळतं. आता महत्वाचा पॉईंट सांगणार आहे पोरीनो, तुम्हाला कधी विचार पडत असेल बापाचा जीव माझ्यावरती जास्त आहे मुलांच्या पेक्षा, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर आहे का माहित? तुम्हाला सांगा, मला सांगा, बापाची प्रॉपर्टी कोण सांभाळतो? मुलगा. बापाच्या चितेला अग्नी कोण देतो? मुलगा. बापाचं नाव कोण चालवतो? मुलगा. मग बापाचा जीव तुमच्यावरती का असतो पोरीनो लक्षात ठेवा. तुम्हाला वाटत असेल मी सासरी जाणार आहे म्हणून बापाचा जीव माझ्यावरती आहे, तुम्हाला वाटत असेल मी हे घर सोडून जाणार आहे म्हणून बापाचा जीव माझ्यावरती आहे. तुम्हाला खरं कारण सांगतो पोरीनो, आज लहानपणापासून तुमचा बाप बघत असतो. ज्यावेळी गावात कोणी मरतं, ज्यावेळी गावात कोणी हे गाव जग सोडून गेलेलं असतं, त्या माणसाच्या बॉडीला भीतीला टेकून असं बसवलेलं असतं, बाजूला चार पोरं करून मुसू मुसू रडत असतात. आणि ज्यावेळी तुमचा गावातला एखादा व्यक्ती मरतो, पहिल्यांदा चर्चा चालू असते, त्या पोरीला कळवलं का, त्या पोरीला कळवलं का, त्याच्या पोरीला सांगितलं का? पोरं इथंच असतात पण सांगतात पोरगीला बोलवा, पोरगीला बोलवा, पोरगी आली का बघा, कुठंपर्यंत आली बघा, थांबा पोरगी आली का, 10 वेळा फोन पोरीला लावला जातो. तो बाप लहानपणापासून ते बघत असतो. पोरीनं लक्षात ठेवा, ज्यावेळी बाजूची चार मुलं तिची स्वतःची मुलं रडत असतात, इकडच्या दोन घरामध्ये कळतं, इकडच्या दोन घरामध्ये कळतं की या घरामध्ये कोणतरी गेलेलं आहे. जर जास्त बापानं प्रॉपर्टी ठेवली असेल, इकडच्या चार घरामध्ये, इकडच्या चार घरामध्ये इकडच्या चार घरामध्ये कळतं कोणतरी मेलेलं आहे, कारण पोरं रडू शकत नाहीत, कारण पुरुष हा घरचा सरदार असतो, त्याला रडायला बंदी असते, लक्षात ठेवा. आणि बाप बघत असतो पोरं मुसू मुसू करून रडत असतात, पण पोरीनू तुमचं तसं नसतं, लक्षात ठेवा. बाप बघत असतो लहानपणापासून, ज्यावेळी मुलगी येते, मुलगीला 10 वेळा काय विचारलं जातं अजून तो बघत असाल तुम्ही, मुलगी कुठं आहे, त्या पोरीचं तसं नसतं. बाप मेल्यावर पोर कोपऱ्यात मुसू मुसू करती, बाप मेल्यावर पोर कोपऱ्यात मुसू मुसू करती, पण लेक लाडकी फोडी हंबरडा येऊन वेशीवरती, पण लेक लाडकी फोडी हंबरडा येऊन वेशीवरती. म्हणून म्हणतो पोरी मला पुन्हा विचारू नको, बापाचं काळीज माझ्यासाठी का जळतं, बाप मेला हे फक्त तुझ्यामुळेच गावाला कळतं. लक्षात ठेव पोरी, घे शपथ आज, जित्यापणीच मी माझ्या बापाला कधीच नाही मारणार. लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जाण्याच्या अगोदर फक्त एकदा तुझ्या आई वडिलाचा विचार कर. पोरी लक्षात ठेव, जर केलंस तू हे पाप पोरीनो, हे सगळ्यात जगात सगळ्यात मोठं पाप आहे. तुम्ही म्हणणार मी तुम्हाला हे का सांगतोय, तुम्ही वयाच्या अशा टप्प्यावरती आहात, तुमच्या मनामध्ये हा विचार येणार आहे, 100% येणार आहे, कारण हा निसर्गाचा नियम आहे. तुम्ही आता वयाच्या अशा टप्प्यावरती आहात, तुमचं लक्ष, तुमचं ध्येय अभ्यासावरती पाहिजे, तुमचा फोकस तुमच्या अभ्यासावरती पाहिजे. आणि जर पोरी केलंस हे पाप, तुझ्या बापाचं काय, कसा तरी मरत मरत जगल. पोरीनू लक्षात ठेवा, तुम्ही चुकीचं पाऊल उचलता, तुमच्या बाजूला अशा आजूबाजूला घटना घडलेल्या असतील. जो बाप तुम्हाला सांगितलं तुमच्यावरती जीव लावून करत असतो, त्या बापाला पहिल्यांदा पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं जातं. जो बाप गावामध्ये कधी कुणापुढे झुकलेला नसतो, तो तुमचा बाप पोलीस स्टेशनमध्ये पोलिसाच्या समोर मान खाली घालून उभा असतो आणि त्या पोलीस विचारतो, पोलीस तुम्हाला कधी दोष देत नाही, पोरांना सुद्धा कधी देव दोष देत नाही. पोलीस म्हणतो हेच संस्कार लावलं का तुम्ही तुमच्या पोरीला? लक्षात ठेवा, बाप तुम्हाला संस्कार लावण्यामध्ये कुठंच कमी पडलेला नसतो. बाप तुमच्यासाठी झटत असतो, बाप तुमच्या लग्नासाठी पैसा साठवत असतो. लक्षात ठेवा, तुमच्या आईचं बघा, ज्यावेळी तुमची आई बाजारामध्ये जाते, बाप म्हणतो आई तुझ्यासाठी एखादी साडी घे, त्यावेळी 2000 साडी असते. तुमची आई म्हणते नको, आम्हाला फक्त 1000 साडी घेऊया, आपल्या घरामध्ये पोरगी घ्याय द्यायचे, तिचं लग्न करायचंय. लक्षात ठेवा, आई तुमची तेव्हापासून पैसे साठवत असते की माझ्या पोरीचं लग्न करायचंय. पण ज्यावेळी आईला कळतं की माझी पोरगी कुणाचा तरी हात धरून पळून गेलेली आहे, बापाचं काय, कसा तरी मरत मरत जगल, पण आईचं काळीज लय हलकं, मला नाही वाटत ती पाणी सुद्धा मागल. म्हणून म्हणतो पोरी, केलं जर हे पाप, पोरी जर हे तू पाप केलंस, एक जन्माचं सोड, 700 जन्मात तरी कसं फेडणार? पोरी लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जाण्याच्या अगोदर एकदा फक्त आणि फक्त एकदा आई वडिलाचा विचार कर. लक्षात ठेव पोरी, प्रेम, आकर्षण आणि वासना समजून घे याचा अर्थ. देवानं अनमोल दिलं जीवन, नको घालवू असं व्यर्थ. लक्षात ठेवा पोरांनो, मगाशी तुम्हाला सांगितलं देवानं तुम्हाला अनमोल जीवन दिलेलं आहे, हे कधी व्यर्थ घालवायचं नाही. प्रेम, भावना, आकर्षण आणि वासना याच्यामध्ये तुम्हाला अर्थ कळाला पाहिजे ते करण्याच्या. आता तुमचं वय नाही, तुम्हाला वाटतंय एखादा सुंदर दिसतो, एखादी सुंदर दिसते, ते आकर्षण आहे. लक्षात ठेवा, आकर्षण असू द्या, स्पर्श असू द्या, वासना असू द्या, हे संपणार असतं. प्रेम आयुष्यात कधीच संपत नाही. आणि तुमच्यावरती मनापासून प्रेम करणार या जगाच्या पाठीवर आईशिवाय कोणीच नसतं, लक्षात ठेवा. आणि एकदा का तुमची आई तुम्हाला सोडून गेली, कितीतरी घटना घडलेल्या आहेत, मुलगी पळून जाते आणि एक दिवस आईला कळतं आई अटॅक येऊन गेलेली आहे, आई फास लावून घेते, कारण सुवासीन असून सुद्धा ते कोणाच्या घरामध्ये हळदी कुंकवाला जाऊ शकत नाही, मान खाली घालून जगावं लागतं. आणि एकदा का तुमची आई लेकरांनो तुम्हाला सोडून गेली, जगाच्या पाठीवर हक्काचं माया करणारं जग सोडून गेलेलं असतं. या जगाच्या पाठीवर तुमच्यावरती हक्काचं माया करणारं छत्र तुमचं हरपलेलं असतं. त्यावेळी तुम्हाला खूप पश्चाताप होतो, त्यावेळी तुम्हाला मनाला वाटतं मी असं केलं नसतं बरं झालं असतं, माझी आई असती तर मी हे केलं असतं, माझी आई असती तर मी ते केलं असतं. म्हणून म्हणतो लेकरांनो, जित्यापणीच द्यायचे दोन घास सुखाचे, हरकून जातं त्यांचं मन. जित्यापणीच द्यायचे दोन घास सुखाचे, हरकून जाईल त्यांचं मन. कशाला निवडावरती पसारा पाची पकवानाचा, ती फक्त कावळ्याची धान, ती फक्त कावळ्याची धान, लक्षात ठेवा. आईसारखं तुम्हाला काळजामध्ये कुणीच साठवत नाही. एकदा काट लागू द्या काटा, मग बघा आईशिवाय तुम्हाला कोणच आठवत नाही, आईशिवाय तुम्हाला कोणच आठवत नाही.
विठ्ठल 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 विठ्ठल. जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, घडीभर जिंदगीचा भरोसा बी नाही, दुःखाच्या त्या सागरात येई आनंदाची लाट. चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी.